त्या उपोषणाला तात्काळ प्रश्न मार्गी लागून सोडवण्याचा प्रयत्न करावा, सोडवावे असा इशारा मी सरकारला देतो. येळकोट येळकोट येळकोट.
मागणी करताय कित्येक वर्षापासून. या माध्यमातून 17 सप्टेंबरला आमचे दीपकदादा बोराडे यांनी उपोषण आतापर्यंत, म्हणजे आज 15वा दिवस आहे त्या उपोषणाचा, आणि सरकारनं कोण्याच प्रकारची दखल न घेता धनगर समाजाला एकदम वाऱ्यावर सोडल्यासारखं केलेलं आहे. धनगर समाजाची कोणी दखल नाही घेणार या अशी वेळ आलेली आहे. मी वाशिम जिल्ह्याच्या वतीने हे जे आम्ही रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे, हे बोराडे साहेब यांच्या नेतृत्वात त्याला पाठिंबा म्हणून आम्ही आज आंदोलन केलेलं आहे. मी सरकारला एक इशारा देतो की हे जे मार्ग आहे, आरक्षणाचा जे प्रश्न आहे, हे लवकरात लवकर सोडवावा आणि धनगर समाजाला एक न्याय द्यावा. नाहीतर इथून पुढच्या काळामध्ये आम्हाला सरकारच्या विरुद्ध चांगली भूमिका घ्यावी लागेल, तीव्र प्रकारे आंदोलन आम्हाला करावं लागेल. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धनगर समाजाच्या आरक्षणासाठी रुद्ररूप अनसिंग चौफुलीवर जाळपोळ, चक्काजाम. वाशिम जिल्ह्यात धनगर समाजाचे यापूर्वी कायद्यात राहून निवेदने व उपोषणे केली, परंतु त्यांना आजपर्यंत न्याय मिळाला नाही. त्यांना आरक्षण सामावून न घेतल्याने अखेर न्यायासाठी येळकोट येळकोट जय मल्हार असे नारे लावत अनसिंग चौफुली येथे धनगर समाज बांधवांच्या वतीने जाळपोळ करून चक्काजाम करण्यात आला असून ट्रॅफिक जवळपास 6 किलोमीटरपर्यंत थांबली होती. गोपाल तिवारी.